संपूर्ण या ठिकाणी आपण पाहणार आहोत कट ऑफ कोणत्या कॅटेगरीचा किती लागलेला आहे. आपल्याला आठवत असेल मित्रांनो, समाज कल्याण विभागाची दोन हजार चोवीसची ही जाहिरात आपल्यापैकी बऱ्याच विद्यार्थ्यांनी या ठिकाणी भरलेलं होतं. वरिष्ठ समाज कल्याण निरीक्षकला एकूण पाच पदे होते, मग त्यापैकी किती कट ऑफ लागलेला आहे. समाज कल्याण निरीक्षक असेल, सोशल वेलफेअर इन्स्पेक्टर एकोणचाळीस पदं होती मित्रांनो. त्यानंतर या ठिकाणी गृहपाल वार्डन महिला एकूण ब्याण्णव पदं होती. त्यानंतर गृहपाल सर्वसाधारण एकसष्ट पदं होती. लघुलेखकसाठी दहा पदं होती मित्रांनो या ठिकाणी. त्यानंतर निम्नश्रेणी लघुलेखकसाठी तीन पदं होती, लघु टंकलेखकसाठी नऊ पदं होती. तर अशा पद्धतीने ही जाहिरात होती. आता आपण या ठिकाणी सर्वप्रथम पहिलं जे या ठिकाणी पद आहे त्याचे बघूया किती कट ऑफ कोणत्या कॅटेगरीचं लागलेलं आहे. जे की पहिलं बघा, वरिष्ठ समाज कल्याण निरीक्षक हे पद आहे. कोणतं आहे? वरिष्ठ समाज कल्याण निरीक्षक, एकूण पाच पदं आहेत. त्याचं जर आपण या ठिकाणी बघितलं तर काय मित्रांनो, या ठिकाणी बघू शकता सिनियर सोशल वेलफेअर इंग्लिशमध्ये त्याला म्हटलेलं आहे. तर बघा इथं जर आपण बघितलं ओपन, ठीक आहे, ओपन जनरल सिलेक्शन लिस्टमध्ये जर बघितलं तर या ठिकाणी प्रसाद लवटे, ओके, एन टी सीमधून या ठिकाणी प-, हे केलेलं आहे, सिलेक्शन घेतलेलं आहे. तर एकशे एकोणसत्तर, किती एकशे एकोणसत्तर मार्क या ठिकाणी मिळालेले आहेत आणि या ठिकाणी टॉपरसुद्धा आपण म्हणू शकता या पोस्टसाठी. त्यानंतर या ठिकाणी वेटिंग लिस्टसाठी सुद्धा दोन विद्यार्थी सिलेक्शन झालेलं आहे, ज्यांना एकशे साठ आणि एकशे अठ्ठावन्न मार्क मिळालेले आहेत जनरल कॅटेगरीमधून. त्यानंतर या ठिकाणी बघितलं एस टीचं, या ठिकाणी जर आपण बघितलं एस टीचं जनरल सिलेक्शन लिस्ट जर आपण बघितलं तर एस टीमधून जर बघितलं तर एकशे पस्तीसवाल्याचं सिलेक्शन झालेलं आहे एस टी कॅटेगरीमध्ये. त्यानंतर एस टीसाठी वेटिंगला एकशे तेहतीसवालासुद्धा घेतलेला आहे, एकशे बत्तीसवालासुद्धा या ठिकाणी घेतलेला आहे. त्यानंतर पुढं जर बघितलं N T C, N T सीमध्ये जर बघितलं तर या ठिकाणी एकशे बासष्टवाल्याच्या ठिकाणी सिलेक्शन झालेलं आहे. काय मित्रांनो, एकशे बासष्टवाल्याच्या ठिकाणी सिलेक्शन झालेलं आहे. त्यानंतर एन टी सीमध्येच या ठिकाणी जर आपण बघितलं वेटिंग लिस्टला एकशे अठ्ठावन्न आणि एकशे चोपन्नवाल्याचं या ठिकाणी न लिस्टमध्ये नाव ॲड केलेलं आहे. ओ बी सी जनरलमध्ये जर आपण बघितलं तर ओ बी सीसाठी एकशे चौसष्टवाल्याचं सिलेक्शन केलेलं आहे त्यांनी हायेस्ट, आणि वेटिंग लिस्टला जर ओ बी सी बघितलं तर एकशे अठ्ठावन्न, एकशे छप्पन एवढी मार्कामध्ये या ठिकाणी सिलेक्शन झालेलं आहे. मग आता तुम्हाला ई डब्ल्यू ओचं बघू शकता एकशे एकोणपन्नास, एकशे सत्तेचाळीस, ओके, भरपूर कमी कट ऑफ तुलनेने या ठिकाणी ई डब्ल्यू ओचा लागलेला आहे. ओके, तर अशा पद्धतीने हे आपण कशाचं पाहिलं तर सिनियर सोशल वेलफेअर याचा आपण या ठिकाणी पाहिलेलं आहे मित्रांनो. त्यानंतर या ठिकाणी जर आपण बघितलं सर्व मार्क आपण पाहतो आहे दीडशे, एकशे साठ वगैरे वगैरे, तर हे दोनशे पैकी आहेत, लक्षात ठेवा. प-, शंभर प्रश्न होते मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता, शंभर प्रश्न दोनशे गुण होते. तर दोनशे पैकी तुम्हाला हे आपण जे मार्क तुम्हाला सांगत आहे कट ऑफ, तर हे दोनशे पैकी हे सर्व मार्क आहेत. तसंच आता आपण पुढचं पद जर बघितलं कोणतं, तर या ठिकाणी समाज कल्याण निरीक्षक, सोशल वेलफेअर इन्स्पेक्टर, तर एकोणचाळीस पदं होती मित्रांनो. याचा काय लागलेला आहे इथं जर आपण बघितलं तर या ठिकाणी आपण बघू शकता सागर याचं एकशे नव्याण्णव मार्क मिळालेले आहेत. किती मित्रांनो, एकशे नव्याण्णव पॉईंट एकतीस एवढी या ठिकाणी मार्क मिळालेले आहेत ओपन कॅटेगरीमधून. ठीक आहे, तर यांनी काय केलेलं आहे ठिकाणी आता एकशे नव्याण्णव म्हणजे हे अचंबित करण्यासारखे मार्क आहे. ठीक आहे, सागर जिथं कुठं असतील माझ्याशी नक्की संपर्क करा, आपलं अभिनंदन आहे. एकशे नव्याण्णव मार्क म्हणजे, म्हणजे तुम्ही हे आफ्टर नॉर्मलायझेशनच असू शकतं. ठीक आहे, आफ्टर नॉर्मलायझेशन. आता काय असतं, शिफ्ट जर अवघड असेल तर काय होतं मित्रांनो, जरी एकशे नव्याण्णव नसली म्हणजे एकशे या ठिकाणी अठ्ठ्याहत्तर जरी असली, एकशे ऐंशी जरी असली तरी शिफ्ट अवघड असेल तर तुलनेने त्यांच्या फॉर्म्युल्यामध्ये काय होतात मित्रांनो, वाढत जाऊन एकशे नव्याण्णव होतात. असं नाही की दोनशेपैकी, ठीक आहे, असं नाही की दोनशेपैकी काय आहे मित्रांनो तर त्याला एकशे नव्याण्णव मार्क मिळाली म्हणजे त्यांनी सगळेचे सगळे सोडवले असं होतं का अर्थ? असं होत नाही. भले त्यांना एकशे अठ्ठ्याहत्तर मिळालेले असते, एकशे पंच्याहत्तर मिळालेले असतात, परंतु ते काय होतं आफ्टर नॉर्मलायझेशन करून त्या फॉर्म्युल्यानुसार ती मार्क काय होतात दोनशेवरती जातात. त्यामुळं आता लगेचच उगीच तर्क वितर्क कसं काय मग कॉपी करूनच पास झाला वगैरे वगैरे असलं काय तुमच्या मनामध्ये शंका कुशंका येऊ देऊ नका, कारण त्याचा परिणाम तुमच्या अभ्यासावर होतो, विश्वासावर होतो की बाबा हे T C S company, I B P S company fraud करते, अमुक करते, तमुक करतं. तर असं काही नसतं, हे नॉर्मलायझेशनचा सगळा खेळ असतो मित्रांनो, ठीक आहे. त्यामुळे हे नॉर्मलायझेशनमुळे एकशे नव्याण्णव कधी कधी दोनशेपेक्षा जास्त पण जातात मार्क, ठीक आहे. तर त्यामुळे या ठिकाणी आपण लक्षात ठेवायचं. मग असंच या ठिकाणी सगळं मित्रांनो आपण बघू शकता ही लिस्ट आहेत. तर हे आपण कुठं टाकतो आहे तुम्हाला पाहण्यासाठी, तर आपल्या टेलिग्राम चॅनलवरती टाकतोय. कुठं? EXAMWADI Telegram चॅनलवरती टाकतोय. टेलिग्रामची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तर तिथून तुम्ही काय करू शकता, ह्या सर्व ज्या लिस्ट लागलेल्या आहेत समाज कल्याण विभागाच्या ते आम्ही तुम्ही डाउनलोड करून पाहू शकता तुमचं नाव यामध्ये आहे किंवा नाही. यामध्ये तुमचं जरी नाव नसलं तर ताण घेऊ नका मित्रांनो, अजून भरपूर साऱ्या या ठिकाणी ज्या जाहिराती तुम्हाला दिसत आहेत, मी तुम्हाला EXAMWADI Telegram चॅनलसुद्धा टाकलेले आहेत. जी एम सी मुंबई असेल, धर्मादाय आयुक्तालय असेल, जालना पोलीस भरती असेल, पोलीस पाटील असेल, त्यानंतर गॅकची भरती आलेली आहे, म्हणजे या ठिकाणी आयुर्वेदिक कॉलेजमध्ये भरती निघालेली आहे. जी एम सी मिरजची गड्डची भरती आहे, जी एम सी मुंबईची या ठिकाणी भरती आलेली आहे. तर या भरपूर साऱ्या भरत्या आहेत. आणि सोबतच या ठिकाणी जर आपण बघितलं तर नोंदणी मुद्रांकचा सुद्धा रिझल्ट लागलेला आहे, पाहिला नसेल तर ते पाहून घ्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण जे सध्या तीन ऑफर दिलेले आहेत, टी ई टीसाठी एकशे एकोणपन्नास रुपयाची ऑफर दिलेली आहे, रेल्वेसाठी एकशे पंच्याण्णव रुप सॉरी पंच्याण्णव फक्त पंच्याण्णव रुपयाची रेल्वेसाठी या ठिकाणी ऑफर दिलेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सरळ सेवा, ऑल सरळ सेवा भरती म्हणजे मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण, गणित, बुद्धिमत्ता आणि जी के यासाठी फक्त आणि फक्त आपण काय केलेलं आहे मित्रांनो, तर फक्त आणि फक्त नव्याण्णव रुपयामध्ये तुम्हाला हे सगळं काय केलेलं आहे, हे जे दिसतं आहे कंटेंट ते दिलेलं आहे. यामध्ये काय काय भेटणार सगळं टेलिग्राम चॅनलसुद्धा पी डी एफ टाकली, तिथून सुद्धा तुम्ही पाहू शकता. जवळपास यामध्ये जर आपण बघितलं तर मित्रांनो हे सगळं कंटेंट तुम्हाला देतो आहे, जे की तुमचा कट ऑफ आणण्यासाठी हे गरजेचेच आहे. ते सगळे ई बुक्स तुम्हाला भेटून जातील, हजार रुपयाचे ई बुक्स आहेत, व्हिडिओ लेक्चरसुद्धा तुम्हाला यामध्ये दिले जातात, पंचवीस ई बुक्स आहेत, तीस हजार प्लस एम सी क्यू सविस्तर स्पष्टीकरणासह यामध्ये तुम्हाला भेटून जातील. अधिक माहितीसाठी बहात्तर अठ्ठेचाळीस त्र्याण्णव झिरो एक शहात्तर या नंबरला फोनपे किंवा गुगल पे करून त्या स्क्रीनशॉट व्हॉट्सअपला पाठवला की सर्व कंटेंट दिलं जाईल, किंवा अधिक माहितीसाठी याच नंबरला तुम्ही कॉल देखील करू शकता, व्हॉट्सअप देखील करू शकता. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असल्यास एक नक्की नक्की करा, नवीन असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. धन्यवाद.